एका कार्यक्रमात बलुचिस्तानबद्दल वक्तव्य केलं, ज्यात त्याने पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचा वेगळा उल्लेख केला. या वक्तव्यानंतर पाकिस्तान सरकार संतापले. शाहबाज सरकारच्या आदेशानुसार त्यांनी सलमानचे नाव Fourth Schedule मध्ये टाकले आणि त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं. मला प्रश्न पडला असेल, हे Fourth Schedule यादी काय आहे? तर Fourth Schedule पाकिस्तानच्या 1997च्या दहशतवादी विरोधी कायद्याअंतर्गत असलेली यादी आहे. यात असलेले लोक पाकिस्तानमध्ये प्रवास करू शकत नाही. त्यांच्या मालमत्तेवर निर्बंध लागू होतात. त्यांच्यावर कडक पाळत ठेवली जाते. पण ही नियमावली फक्त पाकिस्तानमध्येच लागू आहे. म्हणजेच भारतात सलमानवर याचा कसलाही परिणाम होणार नाही. पाकिस्तानी पोलीस भारतात सलमानला अटक करू शकत नाहीत. भारत पाकिस्तानमध्ये कोणताही प्रत्यार्पण करार नाही. त्यामुळे सलमानवर थेट पाकिस्तानातली कारवाई होऊ शकत नाही.